नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडव्याचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवसाकडं अतिशय शुभ दिवस म्हणून पाहिलं जातं. या दिवशी शुभ मुहूर्तावरती सोने खरेदीला विशेष महत्त्व असतं. मराठमोळी माणसं या दिवशी घराबाहेर समृद्धीचं प्रतीक असलेली गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. असा विश्वास आहे की गुढी उभारल्यानं वाईट आत्म्यांना दूर ठेवता येतं आणि तुमच्या जीवनामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यानं या दिवशी नवीन घर खरेदी करणं, नवीन वाहन खरेदी करणं, नवीन व्यवसायाची सुरुवात करणं यासारखी कार्य केली जातात, कारण की हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. मैत्रिणींनो, त्याचबरोबर या दिवशी सोनं खरेदी करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. पण ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी 30 मार्च 2025 म्हणजेच रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी ही एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. ही वस्तू तुम्ही घरात खरेदी करून आणल्यामुळं तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी घरामध्येच स्थायी स्वरूपामध्ये वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे, ती वस्तू नेमकी तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्या वस्तूवरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळं जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे. ते 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी शिक्षक संवाद 1947 सुरू होईल. तसंच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत हा शुभयोग असेल. या शुभ योगामध्ये आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. गुढीपाडवा का साजरा केला जातो याबाबत अनेक पौराणिक कथा सांगितल्या गेलेल्या आहेत. हिंदू धर्मातील पौराणिक कथानुसार ब्रह्मदेवानं याच दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याचा समज आहे. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो आणि हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. अजून एक पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येमध्ये ते परतले, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी गुढी उभारली होती, अशी देखील एक संकल्पना आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता, गरिबी घालवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराचं अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर स्नान करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी 10च्या आत गुढी उभारायची आहे. घरातील गुढी पारंपरिक पद्धतीने म्हणजे बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावरती चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो आणि त्यावरती स्वस्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्याने तसंच लिंब आणि आंब्याच्या पानाने आणि फुलांनी त्याला सजवलंसुद्धा जातं. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर त्याची पूजा केली जाते. घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. गुढीवरती उलटा करून ठेवलेला तांब्याचा कलश असेल तर त्या कलशावरती ज्यावेळेस सूर्याची कोवळी किरणं पडतात, कोवळी किरणं परावर्तित होऊन आपल्या घरामध्ये येतात. त्यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त संचारते. आणि आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे तो सकाळी 10च्या आत तुम्हाला उपाय करायचा आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यामुळं ब्रह्ममुहूर्तावरती शक्य झालं तर त्यावेळेस तुम्ही ही सेवा करा. सकाळच्या वेळेस आपण ज्यावेळेस आपल्या घरासमोर गुढी उभारतो, त्यावरती पुरणाची पोळी नैवेद्य अर्पण करतो गुढीला, त्यावेळी या उपायासाठी जी वस्तू आहे ती तुम्हाला आणायची आहे. ती वस्तू म्हणजे कमळाचं बीज. कमळाचं बीज जे आहे तर ते तुम्हाला कुठल्याही फुलाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. सुकलेल्या नाही तर ओलं आपल्याला कमळाचं बी असतं तर ते त्यापासून कमळाचं फूल तयार होतं, ते बी तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं चांदीची खरेदी आपण करतो, पण आपण दिवसभरामध्ये कधीही खरेदी करून आणू शकतो. परंतु हे जे बी आहे ना, तर ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी मिळेलच असं नाही. आदल्या दिवशी दुकानामध्ये तुम्ही गेलात आणि तिथं जर तुम्हाला कमळाचं बीज मिळालं तर तुम्ही ते अगोदरच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी किंवा कधी तुम्हाला शक्य होईल त्यावेळेसुद्धा तुम्ही ते आणून ठेवू शकता. कारण की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण त्यावर सेवा करणार आहोत, त्यामुळं ते अगोदरच आपल्याला आणून ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्ही हे खरेदी करून आणा. आणलं असेल तर तरी देखील चालेल, त्याच दिवशी खरेदी करावं असं काही नाही आहे. तर आपल्या घरातील गुढी उभारल्यावर आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. सकाळीच आपल्याला आपण देवपूजा केलेली असणार, त्यामुळे देवघरातील दिवा प्रज्वलित असणार, पण आपल्याला एक धूप अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने आपण करत असतो. आता हा जो दिवा आहे तर तो आपण प्रज्वलित केलेला आहे, तो दिवसभर सुरू राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करतो आहे. त्यामुळं दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची आपण काळजी घ्यायची आणि तो अखंड सुरू असायलाच हवा. आता त्यानंतर आपल्याला हे जे कमळाचं बीज आहे तर ते घ्यायचं आहे, ते तांब्याच्या तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती पाण्याने पंचामृत आणि मग परत पाण्याने, पंचामृत नसेल तर दूध किंवा दुधाने सुद्धा अभिषेक केला तरी चालेल. त्यानंतर कमळाचं हे बीज आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि परत त्याच तामणामध्ये किंवा तुम्ही देखील एखादी छोटीशी प्लेट एखादी वापरत असाल तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि पाण्याच्या मदतीनं स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे ते काढायचं आहे. काढल्यानंतर त्यावरती आपल्याला मुठभर अख्खे तांदूळ टाकायचे आहेत, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका, साबूत तांदूळ असावेत व ते एक इतर उपायांसाठी वापरलेले तांदूळ नसावेत. चांगले नवीन असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या घरातील धान्यातील मुठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, अगदी छोटंसं कापड आहे तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. छोट्याशा कापडावरती आपल्याला अंथरल्यानंतर त्यावरती हे कमळाचं बीज तुम्हाला ठेवायचं आहे. सोबतच आपल्याला अजून दोन वस्तू त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे तुळशीची वाळलेली काडी आणि आपल्याला या बीज जे आहे तर त्यासोबत तुळशीची वाळलेली काडीसुद्धा ठेवायची आहे. तुळस ही देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, त्यामुळं तुळशीची ही सुकलेली काडी आपल्याला त्यासोबत ठेवायची आहे. मैत्रिणींनो, त्यासोबतच आपल्याला 7 अख्खे मिरे ठेवायचे आहेत. जे स्वयंपाकघरामध्ये आपल्या मसाल्याच्या पदार्थामध्ये मिरे असतात ना, ते 7 अख्खे मिरे घ्यायचे आणि ते मिरे कशासाठी ठेवायचे तर मिरे हे आहेत तर ते मिरे आपल्या घरामध्ये ना नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करू देत नाहीत. त्यामुळं या दोन वस्तू कमळाच्या बीसोबत आपल्याला कपड्यावरती ठेवायच्या आहेत. आता या सर्व वस्तूंवरती तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत, अभिमंत्रित करायचं आहे. आता याच्यानंतर ती जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि त्यावरती आपण हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे. ती उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकतात. दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा करायची आहे. गायत्री मंत्रसोबतच तुम्हाला सेवा केल्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित होतील आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथेच ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आता देवघरामध्ये दिवसभर ही वस्तू ठेवल्यानंतर घरातील दिवा जो आहे तो अखंड सुरू राहील याची काळजी मात्र मैत्रिणींनो तुम्हाला घ्यायची आहे. एखाद वेळेस काय होतं, वाऱ्याने वगैरे दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता पुन्हा तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो दिवसभर म्हणजे सकाळपासून सायंकाळी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तेव्हापर्यंत तुम्हाला या वस्तू देवी लक्ष्मी समोरच ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर दिवे लागणीला आपण त्यावेळेस परत या सर्व वस्तूंना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या कपड्यामध्ये आपण या सर्व वस्तू ठेवल्या आहेत त्याची एक पोटली तयार करायची आणि ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वार जो असतो तिथं ही पोटली वरती बांधायची आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने ही पोटली बांधायची आहे. घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहावी म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या यामध्ये ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान श्रीहरी विष्णूंना देखील प्रिय आहेत. त्यामध्ये आपण जे कमळाचं बी ठेवलेलं आहे त्याला आपण कमळ बी सुद्धा म्हणतो. तर कमळाचं बीज जे आहे ते साक्षात देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. त्यामुळे या बीसोबतच आपण सुकलेली तुळशीची काडी ठेवलेली आहे जे लक्ष्मीचं एक स्वरूपच आहे आणि त्यासोबतच 7 अख्खे मिरे ठेवलेले आहेत जे घरामध्ये सुख समृद्धी आणतात. तर मैत्रिणींनो, ती पोटली बांधल्यानंतर पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढतो. वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. एवढा हा प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून पहा. यासोबतच जर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर ती पोटली अशाच प्रकारे अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्या कुठे व्यवसाय असेल तिथे या प्रकारे ही पोटली आहे ना तर ती तुम्ही पोटली बांधू शकता. घरामध्ये जर बांधायचं असेल तर घरामध्ये वेगळे आणि व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी बांधायचे असेल तर तिथे देखील तुम्हाला वेगळी पोटली म्हणजे वेगळं बीज खरेदी करून आणावं लागेल. तर बघा, ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला त्याच दिवशी खरेदी करणं शक्य होणार नाही, त्यासाठी व्हिडिओ अगोदर शेअर केलेला आहे. तुम्ही गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही ही जी वस्तू खरेदी करून आणू शकता. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, अखंड राहावी यासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. मैत्रिणींनो, लक्ष्मीचा आशीर्वाद देखील तुमच्या घरावरती राहील असा हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.